नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. गंगापूर तालुक्यातील गवळी शिवरा येथील टोमॅटो व्यापाऱ्याला परप्रांतीय व्यापाऱ्याने तब्बल एकोणपन्नास लाखाचा गंडा घातल्याचा प्रकार समोर आला असून चिलेगाव पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान गवळी शिवरा येथील टोमॅटो व्यापारी अनिल दत्तू केरे, वय वर्ष पंचेचाळीस, धंदा व्यापारी, राहणार गवळी शिवरा यांच्या फिर्यादीवरून आरोपी राजूभाई पूर्ण नाव माहिती नाही, प्रवेश कुमार पवन पूर्ण नाव माहिती नाही, पवन राठोड पूर्ण नाव माहिती नाही, भीष्म चौधरी उर्फ भीम पूर्ण नाव माहिती नाही, सर्व राहणार गुडगाव, तालुका जिल्हा गुडगाव, राजस्थान, हरियाणा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. वरील सदर आरोपींनी केरे यांच्याकडे टोमॅटोचा माल खरेदी केला असून वेळोवेळी टोमॅटोचे पैसे मागितले असता आरोपी त्यांच्याकडे बाकी असलेले एकोणपन्नास लाख पन्नास हजार पाचशे एकोणऐंशी रुपये आरोपी यांना पैसे न देता फिर्यादी व्यापारी यांनी शिवीगाळ गवळी शिवरा येथील टोमॅटो व्यापारी केरे यांची फसवणूक केली आहे. म्हणून गुन्हा रजिस्टर नंबर कलम चारशे एकोणीस ऑब्लिक पंचवीस, कलम तीनशे अठरा चार, तीनशे छत्तीस दोन, तीनशे छत्तीस तीन, तीनशे पाच तीन पाच एकसष्ट दोन भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल केला असून अधिक तपास आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस करतायत. Suryavarta news, Lasur station, Chhatrapati Sambhajinagar.